संपन्न झालेलं असेल. 7-12च्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला, गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा घेतला. अशी गाडी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळोबा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंद, आराधना बार खरसुंडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सागर सेठ कटरे, कटरेवाडी आनंद, जहांगीर सेठ खरसुंडी, आराधनाबार खरसुंडी यांचा बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला सो उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि अवतार पवार यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला. अर्जुन आणि बब्या आजच्या खटावचं जुना आणि पारंपरिक नामवंत खटावचं 7-12चं मैदान आणि या 7-12च्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपयांनी प्रथम क्रमांकाचे मानकरी बब्या आणि अर्जुन.
या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी अर्जुन बैलाचे सर्वे सर्व माणिक सेठ गायकवाड चिंचाळे यांच्याकडून आप्पा ड्रायव्हरसाठी 2100 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. साहेब, आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि सागर शेठ कटरे, कटरेवाडी घानंद यांच्याकडून सुद्धा ऑलराऊंडर आप्पा आपल्यासाठी 500चं बक्षीस आलेलं आहे आणि समालोचन कर्त्यासाठी 500चं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. या क्वार्टरचे बैलगाडी मालक या पुढं बक्षीस.